नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील अनवट वाट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता डिसेंबरमध्ये पुण्यात पुणे पुस्तक महोत्सव भरवण्यात आला होता आणि त्याला तुफान असा प्रतिसाद लाभला. त्याच्यामध्ये अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते आणि त्यांनाही वाचकांचा, प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद लाभला आणि अनेक प्रकाशकांनी तिथे आपले विविध कक्ष स्थापित केले होते आणि त्यांच्या पुस्तकांची, म्हणजे विविध प्रकाशनाच्या पुस्तकांची तिथे विक्री झाली. वाचकांनी आपापल्या आवडत्या लेखकांची पुस्तकं आणि त्यांच्या आवडीची अनेक वेगळी वेगळी पुस्तकं विकत घेतली. लेखकांनी तिथे हजेरी लावली होती, त्यांनी पुस्तकांवर स्वाक्षरी दिल्या, वाचकांशी संवाद साधला आणि हा कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडले. आणि वाचन संस्कृती, वाचनाचं वेड, वाचन दर्दी, वाचन एक संस्कार, वाचन एक सवय ही अजूनही जिवंत आहे, ती अजूनही रुळलेली आहे, हे या निमित्ताने प्रकट झालं. कारण इतर वेळेस हे प्रकट होत नाही, या गोष्टी अदृश्य असतात. आणि लोक असं म्हणतात की लोकांचं वाचनाचं वेड कमी होत चाललं आहे, वृत्तपत्रसुद्धा लोकं वाचतात का नाही, ही बाब जरी वेगळी असली तरी पुस्तकांबद्दल लोकांना अजूनही तितकंच ममत्व आहे, ओढ आहे, हे या पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने दिसून आलं. आता तुम्ही म्हणाल की सुरेश कोडितकर हे तुम्ही सांगताय, पण आपल्या अनवट वाटेवरील चॅनलचा किंवा अनवट वाट नावाच्या शीर्षकाच्या या चॅनलचा आजचा विषय काय आहे तो तर आम्हाला सांगा. तर तो विषय असा आहे की याच पुणे पुस्तक महोत्सवात राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि पुणे श्रमिक पत्रकार संघ यांच्या वतीने पत्रकारांमधील लेखक या विषयावर एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये विविध पत्रकारांमधील लेखकांना बोलतं करण्याचं काम, बोलतं करण्याचा प्रयत्न तिथे करण्यात आला होता. आणि त्याच्यामध्ये जे घडलं त्याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं, म्हणून मी हा विषय घेऊन आलो. कारण ती गोष्ट घडली, त्याच्यावर बातमी जी काय असेल, किती कॉलमची, किती शब्दांची, ती छापून आली, परंतु त्याच्यावर सखोल किंवा त्याला थोडंसं उलगडून सांगणारी चर्चा कुठेही घडली नाही. आणि पुस्तक महोत्सवात ती चर्चा घडली, पुस्तक महोत्सव संपला, वाचक प्रेक्षक आपापल्या घरी निघून गेले आणि ज्यांनी त्याच्यात सहभाग घेतला ते पुन्हा आपल्या कामाला लागले. परंतु आपण तो विषय आज पुन्हा तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत.
आता मुळात वृत्तपत्रांचे पत्रकार असतील, बातमीदार असतील, वार्ताहर असतील, ते त्यांना त्यांना नेमून दिलेलं काम करत असतात. म्हणजे वृत्तपत्र कार्यालयात बातमीचा जो ओघ असतो तो दशदिशांनी येत असतो आणि त्या ओघाच्या अनुषंगाने त्या त्या बातम्या प्राप्त करायच्या, त्यांचं व्यवस्थित लिखाण करायचं, त्याचं संपादन करायचं, त्याला व्यवस्थित शीर्षक, उपशीर्षक, त्याला कुठला फॉन्ट ठेवायचा आहे, काय साईज आहे, अशा पद्धतीने ती कामकाज होत राहतात. दिवसभर अनेक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्याच्यामधील किती कार्यक्रमांना उपस्थिती लावायची, त्याची बातमी कशी करायची, कोण त्या कार्यक्रमात काय बोलतंय, अशा पद्धतीने मथळे सजवायचे. राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध घटना घडत असतात, घडलेल्या असतात, विविध चर्चासत्र असतात. आपण ज्याला प्रेस कॉन्फरन्स असं म्हणतो की पत्रकारांशी संवाद साधायचे असे विविध आमंत्रणं निमंत्रणं असतात. तिथे आपले पत्रकार, बातमीदार, वार्ताहर उपस्थित राहतात. तिथून काय घ्यायचं आहे, जाहिराती असतात, जाहीर नोटिशी असतात, या सगळ्यांचं भडीमार होत असतो आणि त्या भडीमारामधून तो अंक लावायची सुरुवात होत असते. त्याच्यामध्ये त्या त्या दिनांकाचे जे रकाने ठरलेले असतात, कुणाला कुठल्या विषयावर लिहिण्यासाठी वार ठरवून दिलेले असतात, त्या गोष्टी येत असतात. संपादकीय पान असतं, त्याच्यानंतर ऑप एड पान असतं, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत मुखपृष्ठ, मलपृष्ठ अशा पद्धतीने अंक लागत जातो. आणि ह्याच्यामध्ये बातमी लिहिणे हा महत्त्वाचा भाग असतो. बातमीचं संपादन, त्याच्यानंतर मुख्य वार्ताहर, मुख्य वार्ताहरांनी ती बातमी डोळ्याखालून घालून पुन्हा त्याच्यावर काही संपादकीय संस्कार करायचे, वृत्त संपादक असतात. आणि अशा पद्धतीने हे कामकाज चालत राहतं. आणि हे कामकाज चालून अंक अंतिम होऊन पहाटे त्याची पहिली आवृत्ती बाहेर पडल्यानंतर ते पुन्हा डोळ्याखालून घालणे आणि सगळं ठीकठाक झाल्यानंतर अंक पहाटे वितरणासाठी बाहेर पडतात. आता ह्याच्यामध्ये मी काही नवीन सांगतो अशातला भाग नाही, तथापि हे रोजचं काम आहे. त्यामुळे बातमी लिहिणे हा एक भाग झाला आणि बातमी पलीकडे जाऊन वार्ताहर लेखक किंवा वार्ताहर बातमीदार, संपादक, पत्रकार यांनी वेगळ्या प्रकारचं लेखन करणे ही दुसरी बाब झाली. त्यामुळे बातमीदार, वार्ताहर, संपादक, पत्रकार यांनी वृत्तपत्रासाठी लिहिणे आणि त्या पलीकडे जाऊन काही वेगळं लिहिणे ह्या दोन वेगळ्या वाटा आहेत. आणि असं लिखाण करणारे पुण्यात काही मोजकेच लोकं आहेत. आणि माझ्या सुदैवाची गोष्ट म्हणजे मला त्या सगळ्यांसोबत शिकण्याचा, थोडंसं काम करण्याचा, त्यांच्याकडून त्यांचे बोल, त्यांचा अनुभव, त्यांचं लिखाणाचं संचित जाणून घेण्याचा संधी मिळाली. त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. मग त्याच्यामध्ये केसरीमध्ये मी म्हणजे मास्टर ऑफ जर्नलिझम करत असताना मला शिकवण्यासाठी केसरीचे समन्वयक असतील रामदास नेहुलकर सर किंवा स्वप्नील पोरे सर यांचं अत्यंत जवळून कामकाज पाहता आलं, त्यांचं शिकवणं अनुभवता आलं, त्यांनी घेतलेले जे अध्ययनाचे वर्ग आहेत त्याला मी हजर राहायचो आणि अशा पद्धतीने घडणं मला अनुभवता आलं. तिथेच यमाजी मालकर सर आले होते, त्याच्यानंतर सुनील माळी सर यायचे आणि ह्यांनी जे शिकवलं ते त्या पद्धतीने मला अनुभवता आलं. त्याच्यामध्ये मग सम्राट फडणीस असतील, नीला शर्मा असतील, त्याच्यानंतर कॅमेराचं काम करणारे लोकं असतील, या सगळ्यांचं अनुभवणं, या सगळ्यांचं शिकवणं मी जवळून पाहिलं. त्यामुळे लेखक कसा घडत जातो हे बातमीदारी, वार्ताहर याच्या पलीकडेसुद्धा एक वेगळं घडणं असतं. ते मला ह्या लोकांचं जे लिखाण होतं म्हणजे पत्रकारिते व्यतिरिक्त बाहेरचं असं लिखाणसुद्धा ह्या लोकांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये मग आपण स्वप्नील पोरे असतील, त्याच्यानंतर श्रीपाद ब्रह्मे यांचं नाव तिथे नमूद आहे, त्याच्यानंतर अविनाश थोरात, सकाळचे उपसंपादक सुभाष खुटवड हे सुद्धा या चर्चासत्रात म्हणजे बातमी व्यतिरिक्त करावयाचं सातत्यपूर्ण लिखाण आहे. त्या अनुषंगाने जे हे चर्चासत्र पत्रकारांमधील लेखक हे तिथं आयोजित करण्यात आलं होतं, तिथे या लोकांनी भाग घेतलेला होता. आणि पत्रकारांनी, बातमीदार वार्ताहरांनी यांनी आपले काम करता करता काही वेगळ्या, काही विषय आणि आशय संपन्न अशा नोंदी करून ठेवायला हव्यात आणि त्याच्यावर सातत्यपूर्ण लिखाण करायला हवं असं ह्या चर्चासत्राचा एकंदरीत सूर होता. आणि त्याच्यानंतर अधिक संशोधन, अधिक शोध प्रवास घेऊन लिखाण करायला प्रवृत्त व्हावं असं ह्या पत्रकारांमधील लेखक या विषयावरील चर्चासत्राचं सार होतं असं मला या निमित्ताने जाणवलेलं आहे. आता पत्रकार विविध बातम्यांसाठी बातमीदार, वार्ताहर यांना नेमून दिलेलं काम, विविध बीट असतात, त्या बीट अंतर्गत काम करताना ते अनेकांना भेटतात, त्यांच्याशी चर्चा करतात, त्यांच्याकडून नवीन नवीन विषय समजतात, नवीन नवीन काही मार्ग मिळतो, काही सुगावा मिळतो आणि अशा पद्धतीने त्यांचं लिखाण पुढे जातं. तर त्याच्यामधल्या वेगळ्या नोंदी करून ठेवणं गरजेचं असतं, जे लिखाणाचं बीज म्हणून कामी येऊ शकतं. तिथून लिखाणाला सुरुवात होऊ शकते आणि अनेक वाटा, अनेक अंकुर, अनेक फाटे तिथून उपलब्ध होतात, ज्याच्यावर आपण वेगळ्या वाटेवरचं लिखाण करायला प्रेरित, प्रोत्साहित होतो, असं मला या निमित्ताने वाटतं. आणि त्या ह्या चर्चासत्रामध्ये माझे मार्गदर्शक स्वप्नील पोरेसुद्धा तिथं सहभागी होते आणि त्यांनी असं सांगितलं की पत्रकारांनी आपल्या आवडीचे अथवा एखादा विशिष्ट विषय घेऊन त्याचा सखोल अभ्यास, संशोधन करावे आणि ते पुस्तक रूपात आणावे, अनेक लोकांना भेटावे, त्यांच्याशी चर्चा करावी, असं त्यांनी सांगितलं. तिथे अविनाश थोरातही होते, त्यांनीसुद्धा ते अधोरेखित केलं. आणि तिथे जे श्रीपाद ब्रह्मे महाराष्ट्र टाइम्सचे वृत्तसंपादक होते, त्यांनी म्हणले की आपण जे लिखाण करतो दररोजचं बातमीदार, वार्ताहर, ते त्या अंकापुरतं मर्यादित असतं आणि त्यामुळे ते बातमी स्वरूपात पुढे जातं आणि त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे जाऊन बातमीदार, वार्ताहर, लेखक म्हणून जे लिखाण करतं ती वेगळी प्रक्रिया असते, ती कालातीत असते आणि तशा प्रकारचं लिखाण हे दीर्घकाळ प्रक्रियाधीन असतं. त्यामुळे पत्रकारांनी आपली नोंदवही ठेवावी, कच्ची लेखन सामग्री नेहमी तयार करत राहावं आणि सातत्यपूर्ण बातमी व्यतिरिक्त इतर प्रकारचं लिखाण करण्याचा रियाज करणं आवश्यक आहे, अशा पद्धतीचं तिथे सांगण्यात आलं. म्हणजे विशेषतः सुभाष खुटवड यांनी पत्रकारांनी, लेखकांनी बातमीचा रियाज करावा, सराव करावा. म्हणजे पुन्हा पुन्हा सा रे ग म प द नि सा असे सूर लावत राहावे, गळ्याला तो रियाज द्यावा, तानपुऱ्याच्या तारा छेडत छेडत तो रियाज करावा. म्हणजे मी गायकांबद्दल बोलतोय, पण तेच पत्रकारांनाही लागू आहे, लिखाण करणाऱ्या लेखकांनाही लागू आहे. त्यांनी ते असं त्या निमित्ताने सांगायचं प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आपल्याला जे आवडतं, आपला स्वभाव ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीने आपण वाचायला हवं, लिहायला हवं, इतरांचं लेखन वाचायला हवं. आता आपण इथं ह्या लेखकांनी लिहिलेली पुस्तकंसुद्धा पाहिले असतील, वाचले असतील. विशेषतः स्वप्नील पोरे सरांनी संगीत क्षेत्रातील विविध जे मातब्बर लोक आहे अशा विविध लोकांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं जीवन पुढे आणलेलं आहे आणि अशा पद्धतीची त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, हे आपल्याला माहिती असेल. त्याचप्रमाणे ब्रह्मे साहेब असतील, थोरात साहेब असतील, खुटवड साहेब असतील, हे सुद्धा विविध प्रकारचं लिखाण करत असतात. मला वाटतं आपले माळी सर आहेत, त्यांनी लिखाण केलेलं आहे, त्यांची पुस्तकं आहेत बाजारात. पत्रकारांचे महर्षी SK Kulkarni यांची विविध पुस्तकं आहेत. त्याच्यानंतर कॅमेरामागचे जे आपले प्रसाद नामजोशी आहेत त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. त्याच्यानंतर आपले मालकर साहेब आहेत, यमाजी मालकर, त्यांची काही पुस्तकं आहेत. अशा विविध लोकांनी विविध पुस्तकं लिहिलेली आहेत. महावीर जोंधळे आहेत याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण पाहतो की आपले श्रीधर लोणी आहेत, त्यांची विविध पुस्तकं आहेत. आणि ही पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मातब्बर अशी लोकं आहेत. त्याच्यामध्ये आपले अरविंद गोखले आहेत, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. या अनेक पत्रकारांना, लेखकांना अनेक पुरस्कारांनी नावाजण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्यांना आपल्याला जवळून पाहता आलं, त्यांचं शिकवणं अनुभवता आलं, त्यांनी केलेलं लिखाण वाचता आलं. ते दैनिकांमधील असेल किंवा पुस्तकांमधील आलेल, त्यांच्याशी चर्चा करता आली, त्यांना अनुभवता आलं. त्याच्यामध्ये अरुण खोरे सर असतील, नंदकुमार काकिर्डे असतील, या सगळ्यांची नावं मी मुद्दाम आत्ता इथे नमूद करतोय. आपल्याला माहिती आहे की अरविंद नेरकर हे पुणे विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी होते. त्यांचं लिखाण आहे, त्यांचं शिकवणं आहे, ते आपण अनुभवलं. त्यामुळे पत्रकारांमधील लेखक, लेखकांमधील लेखकांचं लिखाण, लेखकामध्ये दडलेला वेगळा पत्रकारितेमधला माणूस आपण आपल्यामध्ये त्याचं अंश आहे तो लिखाणामधून बाहेर प्रकट होत असतो आणि त्याला प्रकट होण्याचा वाव बातमीदार, वार्ताहर आणि पत्रकारांनी द्यायला हवा असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. अनेक प्रकारची वृत्तपत्र आपल्या बाजूला आहेत, सगळ्यांची मी नावं इथं घेऊ शकत नाही, परंतु त्यांच्यामध्ये लिखाण करणारे अनेक प्रकारचे लेखक आहेत. म्हणजे लेखक म्हणून ते उदयास आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा हेच स्फुल्लिंग आहे की बातमीदार, वार्ताहर आणि पत्रकारितेपलीकडचा लेखक. त्यामुळे ते स्फुल्लिंग, तो अंश, ते बीज त्यांनी त्याला खतपाणी घातलं आणि ते त्याचा विस्तार झाला, व्याप बाहेर पडला आणि समाजाला, वाचकांना नवीन काहीतरी वाचायला मिळालं. तेव्हा पत्रकारांमधील लेखक हे चर्चासत्र पार पडलं. त्याचा उहापोह आज आपल्याला करायचा होता, म्हणून हा विषय घेऊन मी पुढे आलेलो आहे. तुम्हा सर्वांना हा विषय कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि अशा वेगळ्या वाटेवरील, अनवट वाटेवरील विषयांसाठी हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा चॅनल पोचवा. आपले जे हितचिंतक आहेत, स्नेहीजन आहेत, त्यांनासुद्धा ह्या चॅनलबद्दल सांगा आणि हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या अनवट वाटेवरील प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, पथिक व्हा असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. सुरेश मुरलीधर कोडितकर, नाव तर तुम्हाला माहिती आहे. धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.